नमस्कार मित्रांनो, एक सुंदर अशी नयनरम्य सकाळ, पक्ष्यांचा किलबिलाट, गार वारा आणि सूर्याची कोवळी किरणं अशी सुंदर दिवसाची सुरुवात झाली. ह्यासारखा दुसरा आनंद नाही. स्टेशनवरून बाहेर पडताच आपल्या उजव्या बाजूला ही पायवाट दिसेल. चला तर मग आपल्या या आध्यात्मिक आणि निसर्गरम्य प्रवासाला सुरुवात करूया. आज आपण पळसदरी येथे आहोत. पळसदरी डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव, स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव. या गावाला चक्क 22 दिवसांचा स्वामींचा सहवास लाभला होता. असं म्हणतात, कोणतीही कृती 21 दिवस नियमित केली की तिचा लाभ मिळतो. मग ते काहीही असो, व्यायाम असो किंवा औषध उपचार असो, काहीही असो. इथे तर स्वामी चक्क 22 दिवस राहिले होते. मग तर हे गाव आणि इथली माणसं भाग्यवानच म्हणायची. स्टेशनपासून साधारण 5 मिनिटाच्या चालण्यावर तुम्हाला हा छोटासा पूल लागेल. इथे आजूबाजूला असलेल्या झाडाच्या गर्दीमुळे सकाळच्या वेळी थंडगार वाटतं. हा पूल ओलांडला की आपण मठाच्या दिशेने योग्य मार्गावर आहोत हे समजून घ्यायचं. इथे क्षणाक्षणाला इंजिनाचे आवाज येतात. कदाचित जवळपास कार्यशाळा असेल. या पुलाजवळ कालका मातेचं पुरातन मंदिर आहे. मंदिराच्या बाजूने एक झरा वाहतो. चला तर मातेचं दर्शन घेऊया.
कालका मातेचं दर्शन झालं. आता पुन्हा स्वामींच्या मठाकडे मार्गस्थ होऊया. ही जी छोटीशी चढण दिसते आहे, ही चढण चढून गेल्यानंतर समोर गाव दिसेल. मी तुम्हाला स्वामींचं निवांत दर्शन होण्यासाठी खूप सकाळी सुरुवात केली आहे. मी माझ्या इथून सकाळची पहिली ट्रेन म्हणजे 5:52ची ट्रेन पकडली होती, कर्जतला जाणारी. म्हणजे मी कुठून चढलो असेल हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. चला तर स्वामींबद्दलच बोलूया. पळसदरीचा मठ हा स्वामी समर्थांचे शिष्योत्तम श्री सद्गुरू वामनबुवा यांच्याशी जोडलेला आहे. स्वामी समर्थांनी त्यांना उपदेश करताना सांगितले होते की तू महाराष्ट्रात मठांची स्थापना कर आणि लोकांना भक्तिमार्गाला लाव. यानुसार पळसदरी हा त्यांच्या कार्याचा एक महत्त्वपूर्ण टप्पा बनला. हा बाण किंवा ॲरो लक्षात ठेवा, त्या जोडीला हे घरसुद्धा त्यांच्याच अंगणातनं तुम्हाला पुढचा प्रवास सुरू करायचा आहे. अंगणातनं 2-3 पायऱ्या खाली उतरल्यावर पुन्हा सरळ रस्ताच धरायचा आहे. चला तर मग स्वामींविषयीच बोलूया. पळसदरी मठाची उभारणी केवळ दगडविटांचे बांधकाम नव्हते, तर तो साक्षात स्वामींच्या अनुभूतीचा एक दैवी सोहळा होता. या काळात घडलेल्या दोन घटना आजही भक्तांच्या अंगावर रोमांच उभे करतात. त्यातली पहिली घटना अशी, रोज दुपारी एक अद्भुत आणि तेजस्वी वानर बांधकामाच्या ठिकाणी येत असे. एखाद्या अनुभवी पर्यवेक्षकाप्रमाणे कमरेवर हात ठेवून ते वानर तासनतास सुरू असलेल्या कामाकडे शांतपणे निहाळत असे. त्याची ती भव्य उंची आणि तेज पाहून तिथले गवंडी आणि भक्त थक्क होत असे. जणू साक्षात हनुमंतच स्वामींच्या या कार्यावर लक्ष ठेवून होते. समोर जी विहीर दिसते आहे ती आपण स्वामींच्या मठाच्या योग्य मार्गावर असल्याची तिसरी खूण. सकाळी सकाळी कुठेतरी छान भजनाचा कार्यक्रम सुरू आहे. मगाशी वाडीत प्रवेश केल्यापासून हा भजनाचा स्वर कानावर पडत आहे. तर आता आपण स्वामींविषयीच बोलू. बांधकामाच्या वेळची दुसरी घटना. एकदा मठात एक वृद्ध आणि महारोगाने ग्रस्त व्यक्ती आली होती.
शरीरातनं येणारी दुर्गंधी इतकी होती की लोक जवळ उभे राहायला तयार नव्हती. पण दादा महाराज दरेकर यांनी मात्र जगाचा विचार केला नाही. त्यांनी त्या रुग्णाची स्वतःच्या हाताने सेवा केली. त्याच्या जखमा धुतल्या, स्वच्छ केल्या आणि त्याच्यावर उपचार केले. काही वेळाने ती व्यक्ती तिथून अदृश्य झाली. स्वामींनी जगाला दाखवून दिले की ते केवळ सुवासिक रूपातच नाही, तर उपेक्षितांच्या रूपातही आपल्या भक्तांची परीक्षा घेऊ शकतात. पळसदरी स्टेशनपासून ते इथपर्यंतच्या संपूर्ण मार्गात सूर्य जणू काही आपल्या सोबतीलाच होता. श्री स्वामी समर्थांच्या अशा अनेक दैवी चमत्कारांनी पुनीत झालेला हा पळसदरीचा मठ आजही स्वामींच्या जागृत अस्तित्वाची साक्ष देत उभा आहे. हा मठाचा परिसर. हे मठाचे प्रवेशद्वार. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मठात प्रवेश केल्यावर सर्वात पहिली गोष्ट जाणवते ती म्हणजे तिथली शांतता. असे मानले जाते की जेव्हा शब्द थांबतात तेव्हाच स्वामींचा आवाज ऐकू येतो, म्हणून तिथली शांतता भंग करू नका. मठात प्रवेश करण्यापूर्वी मुख्य दाराजवळ असलेल्या औदुंबर वृक्षाखालील स्वामींच्या उत्सवमूर्तीला 11 प्रदक्षिणा पूर्ण करून मगच मठाच्या आत दर्शनासाठी जाण्याची प्रथा आहे. ही केवळ एक प्रथा नसून स्वामींच्या चरणी स्वतःला समर्पित करण्याची एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. चला तर आपण मिळून स्वामींची एक प्रदक्षिणा पूर्ण करू. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. चला तर मुख्य मठात प्रवेश करूया. मी तुम्हाला आधीच सांगितले होते की मी भल्या पहाटे या प्रवासाला सुरुवात केली होती आणि थंडीचे दिवस असल्यामुळे तेवढी काही मठात गर्दी नाही, म्हणून आपल्याला स्वामींचे दर्शन निवांतपणे घेता येईल. सभामंडप खूप सुंदररित्या सजवलेला आहे. चला तर स्वामींचं दर्शन घ्यायला जाऊया. मार्गिकेतून चालताना गुरुकक्ष नजरेत पडतो आणि तिथे असलेली दरेकरांची तसवीर, ती तसवीर लांबून अगदी जिवंत वाटते. असं वाटतं दरेकर तिथे बसले आहेत स्वतः. स्वामींची सुंदर तसवीर, त्यांच्या पायाशी दरेकर, श्री दरेकरांचा दुसरा फोटो. आणि हा सभामंडप. आधी वंदू तुझं मोरया, गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आणि हे श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या मनातील इच्छा त्यांना सांगू शकता. आता मी शांत राहतो.
स्वामींची आराम करायची जागा. सभामंडपात गणपतीची मूर्ती आहे. ही मूर्ती मठाचे मांगल्याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की बाप्पाच्या दर्शनामुळे मनातील सर्व अडथळे म्हणजेच विघ्ने दूर होतात आणि भक्त स्वामींच्या चरणी पूर्णपणे शरण जाऊ शकतो. पळसदरी मठात शेषनागाचे अस्तित्व अत्यंत प्रभावीपणे दर्शवले आहे. हिंदू धर्मात शेषनाग हे अनंत काळाचे आणि रक्षणकर्त्याचे प्रतीक आहे. शेषनाग हा साक्षात विष्णूचे आसन आहे आणि स्वामी समर्थ हे दत्तात्रेयांचे म्हणजेच विष्णूचे अंश अवतार मानले जातात. त्यामुळे शेषनागाची उपस्थिती हे दर्शवते की हे स्थान अत्यंत सुरक्षित आणि दैवी शक्तीने वेढलेले आहे. ध्यान मंदिर. मठाचा हा भाग भक्तांनी बसून स्वामींचे नामस्मरण आणि आत्मचिंतन करण्यासाठी आहे. इथे शांतता राखा.
पळसदरीच्या या मठामध्ये स्वामी समर्थांची नित्यपूजा, आरती आणि मंत्रांचे पठण केले जाते. सकाळ आणि संध्याकाळच्या आरतीच्या वेळी वेगळीच भक्तिमय ऊर्जा अनुभवता येते. महाप्रसाद घेण्यासाठी जिथे तुम्हाला रांगेत उभं राहावं लागते, तिथेसुद्धा स्वामींच्या सुंदर मूर्तीचे तुम्हाला दर्शन होईल. मी पळसदरीच्या या मठातील मुख्य मूर्तीशिवाय इतर सर्व मूर्त्या तुम्हाला चित्रित करून दाखवल्या आहेत. तुमच्यासाठी मी या मठाचा कोपराने कोपरा चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे.
स्वामींच्या दर्शनानंतर मठातर्फे ठराविक दिवशी महाप्रसादाचीच म्हणजे जेवणाची सोय असते. मठाच्या नियमानुसार आपण त्याचा स्वीकार करावा. इथे स्वामी भक्तांना जेवण दिले जाते. इथे स्वामी भक्त बसून जेवण ग्रहण करतात आणि इथे हात धुण्याची सोय, तसेच स्वतःची स्वतः ताटं धुवून ती पुन्हा सेवकांकडे सुपूर्द करावी. कुठच्याही प्रकारचा घाण कचरा इथे नसतो. ह्याची उत्तम सोय केलेली आहे या लोकांनी. त्यानंतर तुम्हाला स्वच्छतागृहसुद्धा आहेत. लांबून येणाऱ्यांनी कसलीही काळजी करू नये. इथली स्वच्छतागृह खरंच स्वच्छ आहेत. मठाच्या परिसरात तुम्हाला फुलं विक्रेते, फळ विक्रेते आणि भाजी विक्रेते दिसतील. हे कुठून दुरून येत नाही, हे सगळं इथेच पिकतं आणि हे ऑर्गॅनिक असतं. हे ऑर्गॅनिक हा शब्द त्यांना माहिती नाही. ऑर्गॅनिक शब्द वापरून त्याचा ते बाजार करत नाही, पण खरंच ते त्यांच्या परिसरात त्यांच्या घराभोवती पिकलेलं असतं. तर तुम्हाला शक्य असेल तर ते घेऊन जा. स्वामींच्या कृपेने तुम्ही जर पुढच्या वेळी येताना तुमच्या स्वतःच्या गाडीने आलात किंवा तुमच्याकडे गाडी असेल तर हा मार्ग आहे जो तुम्हाला मठापर्यंत नेईल. सकाळी आपण मागून आलो स्वामींच्या मठाच्या, जो स्टेशनवरूनच मठाला जोडतो. आणि हा मार्ग जर तुम्ही बाय रोड आलात, तो स्वतःच्या गाडीने आलात किंवा रिक्षाने आलात तर या मार्गाने तुम्ही स्वामींच्या मठामध्ये प्रवेश कराल. खोपोली कर्जत मार्ग. माझ्या सर्व स्वामी भक्तांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो आणि विनंती करतो की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.